विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्ये आपली छाप उमटवणाऱ्या ऊत हा मराठी सिनेमा कान्स महोत्सवाच्या स्क्रीनवर झळकला. राम मलिक यांनी दिग्दर्शन केलेल्या सिनेमामधून राजा मिसाळ आणि आर्या सावे हे कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला आलेत. मराठी लोकप्रिय अभिनेता किरण गायकवाडनं वाराणसीमध्ये तब्बल नऊ किलोमीटर सायकल चालवली. त्याच्या देवमाणूस मधला अध्याय या मालिकेचं शूटिंग पार पडलं. त्यावेळेचा अनुभव किरणनं शेअर केला. वाराणसीमध्ये जाणं हे माझ्या बकेट लिस्टमध्ये होतं. गंगा किनारे तिकडचं सौंदर्य अनुभवायचं होतं असं तो म्हणाला. हेराफेरी तीन संदर्भात परेश रावल यांच्या सुरू असलेल्या वादावर पहिल्यांदाच अक्षय कुमारनं मत मांडलं. ही अतिशय गंभीर बाब आहे, यावर न्यायालय योग्य तो निर्णय देईल असं मत अक्षय कुमारनं मांडलं. मी त्यांच्यासोबत गेली बत्तीस वर्ष काम करतोय, आम्ही चांगले मित्र आहोत, मी त्यांचा आदर करतो असंही अक्षय म्हणाला. अभिनेता आयुष्मान खुरानाचा थामा हा सिनेमा यंदाच्या दिवाळीत प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. सिनेमात त्याच्यासोबत रश्मिका मंदाना दिसणार आहे. दिनेश विजान यांच्या मॅडॉक फिल्म्सची ही प्रस्तुती आहे. दिवाळीमध्ये थिएटरमध्ये जाऊन कुटुंबासोबत सिनेमा पहा पहा असं आयुष्माननं म्हटलंय. बॉलिवूडचा लोकप्रिय अभिनेता सोनू सूद त्याच्या विरोधात हिमाचल प्रदेश पोलीस कारवाई करण्याची शक्यता आहे. हेल्मेट आणि शर्ट न घालता बाईक चालवताना त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. नेटकऱ्यांनी या व्हिडिओमध्ये हिमाचल पोलिसांना टॅग केलं. त्याची दखल घेत हिमाचल पोलिसांनी तपास सुरू केलाय.